महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली.
भारताची दक्षिण काशी आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान प्रसिद्ध आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. विठुरायावर केशर आणि गुलालाची उधळण केल्यानंतर अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग या अभंगाची प्रचिती आली. वसंतोत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे रंगपंचमी. वसंत पंचमीपासून रंगपंचमीपर्यंत दररोज विठुरायाला पांढऱ्या पोशाखावर गुलाल टाकून पूजा केली जाते. सलग महिनाभर हा दिनक्रम सुरू असतो. या उत्सवाची सांगता रंगपंचमीला होते. रंगपंचमी दिवशी दुपारी 4:30 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पाद्यपूजा व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, विभाग प्रमुख संजय कोकिळ यांची उपस्थिती होती. देवाच्या अंगावर केशरयुक्त रंग आणि गुलाल टाकण्यात आला. नंतर डफाची पूजा करून नामदेव पायरी, तुकाराम भवन, पश्चिमद्वार, चौफाळा, पश्चिमद्वार, VIP gate, Namdev पायरी अशी मंदिर प्रदक्षिणा करून डफाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत रंगांची उधळण करून मानकऱ्यांना प्रसाद देऊन वसंतोत्सवाची सांगता करण्यात आली. या उत्सवाचं सर्व नियोजन विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे आणि नित्योपचार विभागातील कर्मचाऱ्यांनी केलं होतं. यावेळी उत्साहात मंदिर समितीचे कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.